कोयत्याचा धाक दाखवून लुटणाऱ्या संशयितांना नाशिकच्या मुंबई नाका पोलिसांनी अटक केली आहे. नाशिक पुणे महामार्गावर युवक युवतीला कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम बळजबरीने हिसकावून लूट केल्याची घटना घडली. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी चौघांना अवघ्या काही तासातच जेरबंद केलंय. सुजाता गवळी या युवतीच्या फिर्यादीनुसार शुक्रवार म्हणजे बावीस डिसेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास ती मित्र गणेश गुप्ता याच्या समवेत नाशिक पुणे महामार्गावरील आलमगीर मोटार गॅरेजजवळ असताना संशयितांनी त्यांना अडवले. धारदार कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील अकरा हजार रुपयांचा मोबाईल, रोख रक्कम असा ऐवज बळजबरीने काढून घेत त्यांची लुटमार केली. या प्रकरणी सुजाता हिने मुंबई नाका पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली असता जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
दिनांक तेवीस बारा तेवीस रोजी साधारणतः झिरो झिरो पस्तीस वाजताच्या दरम्यान आलमगीर मोटर गॅरेजजवळ नाशिक पुणे हायवे नाशिक रोड या ठिकाणी चार अनोळखी इसमांनी फिर्यादी व त्याचा मित्र यास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल व रोख रक्कम अशी जबरी चोरी केली होती. त्या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक तेवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस भादवी सह चार पंचवीस भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरचा गुन्हा नोंद होताच घटनास्थळाचे C C T V footage आणि गुप्त बातमीदार याचा डी बी पथकाचे पोलीस अंमलदार एकवीस एकोणसत्तर सागर जाधव व पोलीस अंमलदार तेवीस एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे यांनी माहिती प्राप्त केली. त्यानंतर डी बी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनसुरी व गुन्हे शोध पथक यांनी पंचवटी परिसरातून सदर गुन्ह्यातील चार आरोपींना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे त्यानंतर त्यांना रिमांड कामी माननीय न्यायालयात हजर केलं अटक केल्यानंतर व त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली. पोलीस कोठडी दरम्यान सदर आरोपींच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मोबाईल व रोख रक्कम असं अकरा हजार दोनशे रुपयाचा माल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्यात वापरलेले तीन कोयते ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले. त्यानंतर सदर आरोपींच्याकडे बारकाईने चौकशी केली असता त्यांनी त्याच दिवशी म्हणजे तेवीस तारखेला झिरो झिरो पंधरा वाजताच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका इसमास कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडून देखील मोबाईल व रोख रक्कम चोरी केली होती, जबरी चोरी केली होती, ती देखील तो देखील मोबाईल त्याच्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सदर आरोपींच्याकडे आणखी चौकशी केली असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे गुरु क्रमांक चारशे नऊ ऑब्लिक तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी या गुन्ह्यातील मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली. तसेच मुंबई नाका पोलीस ठाणे गुरु क्रमांक तीनशे तीस ऑब्लिक तेवीस सदर गुन्हा रॉबरीचाच आहे तीनशे ब्याण्णव ऑब्लिक चौतीस सदर गुन्ह्यातील मोबाईल देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. असे एकूण सदर आरोपींच्याकडून आतापर्यंत चार मोबाईल, तीन कोयते, एक मोटरसायकल व त्यांनी गुन्ह्यात वापरलेली दुसरी एक मोटरसायकल असा एक लाख पंचेचाळीस हजाराचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे अभिलेखावर असल्याचे रेकॉर्ड तपासले असता दिसून आले आहेत. पंचवटी पोलीस ठाण्यात अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तसेच त्यांच्याकडून नाशिक शहरातील आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे, तसा तपास चालू आहे.
या गुन्ह्याचा तपास करताना मुंबई नाका पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार सागर जाधव, पोलीस अंमलदार राजेंद्र नाकोडे यांनी गुप्त बातमीवरून घटनास्थळाचे आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये चौघा संशयितांचा वावर आढळून आला. खात्रीलायक माहिती व सीसीटीव्ही फुटेज पाहून सर्व प्रकार प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांना सांगितला. वरिष्ठांच्या सूचनेवरून दिंडोरी रोडवरील मायको हॉस्पिटल परिसरात राहणाऱ्या चौघांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. यामध्ये वीस वर्षीय निलेश उफाडे, एकोणीस वर्षीय ऋषिकेश पवार, वीस वर्षीय अमन सय्यद आणि वीस वर्षीय गोपाळ मोरे सर्व दिंडोरी रोड परिसरात मायको हॉस्पिटल जवळ राहणारे आहेत. त्यांना अटक करण्यात आली. या संशयितांकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. चौघांना न्यायालयात हजर केले असता त्यांना येत्या एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. संशयितांकडून आणखीही गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक निरीक्षक मंसुरी करतात. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजित.